श्री संत खप्ती महाराज संस्थान तीर्थक्षेत्र बागापूर, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा Amravati च्या वतीने भव्य महाशिवरात्री यात्रा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शनिवार दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस ते नऊ मार्च दोन हजार चोवीस दरम्यान विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. गुरुवर्य हरिभक्तपरायण वाणीभूषण महाराज नारायण महाराज यांच्या श्री शिवमहापुराण कथेच्या माध्यमातून या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. विज्ञान प्रदर्शनी, महाशिवरात्री पर्व भारूड, भव्य रक्तदान शिबिर आणि महाप्रसादाचे आयोजन या दरम्यान होत आहे. संस्थेच्या वतीने महाशिवरात्री पर्वाच्या अनुषंगाने विविध अशा भव्य कार्यक्रमांचं आयोजन होत असून या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन श्री संत खप्ती महाराज संस्थान तीर्थक्षेत्र बागापूर यांच्या वतीने करण्यात आलेले आहे.
श्री संत खप्ती महाराज संस्थान बागापूर, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा Amravati येथील मी सचिव आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा संत खप्ती महाराज संस्थान येथे महाशिवरात्रीचा भव्य पर्व इथे साजरा करण्यात येतो आहे. महाशिवरात्रीच्या दरम्यान दरवर्षीप्रमाणे इथे मोठा महाप्रसादाचं आयोजन केलं जाते. सोबतच विज्ञान प्रदर्शनीचंही सुद्धा आयोजन केले जाते. त्यातल्या त्यात रक्तदान शिबिर, नेत्ररोग निदान शिबिर आणि गोरक्षण लसीकरण वगैरे इत्यादी कार्यक्रम आपण या दरम्यान राबवले जातात. महाराजांबद्दल दोन शब्द सांगायचे म्हणजे असे की श्री संत खप्तीनाथ महाराज हे एकशे तेराव्या वर्षी त्यांनी देह ठेवला. एकशे तेराव्या वर्षामध्ये देह ठेवल्यावर त्यांची जी प्रचिती आहे त्या सगळ्या भक्तांना आजही येत आहे. एकशे तेरा वर्षामध्ये त्यांनी ब्रह्मचर्य पालन जे केलं आहे त्यामध्ये दुःखी जनांची जी सेवा केलेली आहे, प्रत्येक भक्तांच्या दुःख जाणून घेऊन त्यांच्या घरापर्यंत पोहोचून त्यांचे दुःख हरण केले आहे. महाराज त्रिकालदर्शी होते, तिन्ही काळाचं ज्ञान महाराजांना होतं आणि महाराजांना न सांगता सगळ्या गोष्टींचं वर्णन महाराज तंतोतंत करून द्यायचे आणि अशी महाराजांची सेवा अविरत सुरू होती आणि तीच प्रचिती आजही सर्व भक्तांना येत आहे. श्री संत खप्ती महाराज संस्थान येथे महा आपला भक्तांच्या सोयीसाठी एक भव्य महा आपलं भक्तनिवासाचं प्रयोजन करण्यात आलेलं आहे. त्या भ भक्तनिवासामध्ये तीनशे लोकांची जेवणाची व्यवस्था आणि चारशे लोकांची राहण्याची व्यवस्था तिथे करण्यात आलेली आहे. या संस्थांचं जेवढंही बांधकाम होत आहे हे महाराजांच्या भक्तांच्या वर्गणीतूनच होत आहे. आपण शासनाकडून आपण आजपर्यंत कोणताही निधी घेतलेला नाही आहे आणि सर्व भक्तांना महाराजांची प्रचिती आजही सुरू आहे.
विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी अशोकभाई जोशी यांचा हा वृत्तांत.